ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. मुख्यमंत्री शिंदे हे आळंदीमध्ये वारीत सहभागी झाले. त्यांनी दत्ता भरणे यांच्यासोबत फुगडी खेळून सर्वांचं लक्ष वेधलं. ज्ञानोबा माऊलींची पालखी ही पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेली आहे. आज मुक्काम आळंदीमध्येच त्यांच्या आजोळी आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या वारीमध्ये सहभागी झाले होते. वारकरी पेहराव करून ते वारीत सहभागी झाले. त्यांनी फुगडी खेळण्याचा आनंद देखील लुटला. ज्ञानोबा माऊलींची पालखी ही आज पंढरपूरकडे मार्गस्थ झालेली आहे. आजचा मुक्काम हा आळंदीमध्येच त्यांच्या आजोळी आहे. तर लाखो भाविक, लाखो वारकरी यावेळी तिथे उपस्थित होते. हरिनामाचा, विठुनामाचा गजर यावेळी झाला. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील तिथे उपस्थित होते. वारकऱ्यांचा पेहराव मुख्यमंत्री शिंदे यांनी केलेला होता. तर दत्ता भरणे यांच्यासोबत त्यांनी फुगडी खेळण्याचा आनंद देखील लुटला. त्यांच्या फुगडी खेळ फुगडीच्या खेळाचे सर्वांनी सर्वांकडूनच कौतुक करण्यात आलं. सर्वांनी सर्वांचंच लक्ष वेधलं गेलं. ज्ञानोबा माऊलींची पालखी आता पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ झालेली आहे. वीस ते एकवीस दिवसांचा हा प्रवास पायी करत ती पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे.
इंद्रायणी नदी इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो की आजच्या या सोहळ्यामध्ये मला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. पांडुरंगाच्या कृपेने, विठुरायाच्या कृपेने आणि ज्ञानेश्वर माऊलीच्या कृपेने. आणि मी एवढंच सांगतो ज्ञानेश्वर माऊलीला आणि पांडुरंगाला की माझा बळीराजा सुखी होऊ दे, त्याच्यावरती सर्व संकट अरिष्ट दूर होऊ दे, या महाराष्ट्रातल्या जनतेला सुखी, समाधानी, आनंदाचे दिवस येऊ दे. इंद्रायणी नदीचं प्रदूषण मुक्त करणार हे ध्येय, हे वचन मी दिलेलं आहे आणि त्याचं काम सुरू झालेलं आहे.